नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाच्या चिकापासून आमच्याकडे या सालपापड्या बनवल्या जातात, त्या कशा बनतात या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप मस्त होतात, यासोबतच बनवायलाही त्या अतिशय सोप्या आहेत. आपण कुरडया तर बनवतोच, यासोबतच या पापड्याही आपण बनवू शकतो. कोणी कोणी याला फेण्याही बोलतात. तर मस्त अशा कुरकुरीत अशा या पाहू शकता आवाज, मस्त कुरकुरीत अशा आपल्या या पापड्या बनवून तयार होतात. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की मी कुरडया बनवल्या होत्या, त्यातलाच हा चीक राहिलेला होता. तर हा चीक मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा चीक झाला असेल त्याच्या तीन पटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी सध्या इथं अर्ध पाणी गरम व्हायला ठेवले आणि अर्ध पाणी जे आहे ते दुसऱ्या बाजूला मी गरम करून घेते, कारण आपल्याला जशी आवश्यकता लागेल तसं वरचेवर नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालत जायचं आहे. त्यासाठी कधीही एकदमच पाणी ठेवायचं नाहीये, थोडं तरी याच्यातलं काढून घ्यायचं नाही तर. तर पाणी गरम होतंय ते तेवढ्यामध्ये आपल्याला यामध्ये मी इथं दोन तीन चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आपल्याला, आणि या पाण्याला एकदम चांगली उकळी येऊ द्यायची. तर पाणी जे आहे ते हाय फ्लेमवरती गरम व्हायला ठेवायचे आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची याला. तर जोपर्यंत पाणी उकळतंय तोपर्यंत जो आपला चीक आहे तो आपण मोकळा करून घ्यायचा आहे. म्हणजे चीक जो असतो तो घट्ट बसलेला असतो पातेल्याच्या बुडाला, तो आपल्याला हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पाण्याला आता छान अशी उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि पळीने किंवा चाटू असतो गावी हा चीक हाटण्यासाठी, तर पळीच्या मदतीने हे पाणी जे आहे ते एका हाताने आपल्याला मिक्स करत जायचे किंवा अशा पद्धतीने हलवत जायचे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला यामध्ये जो आपला चीक आहे गव्हाचा तो घालत जायचे. सेम अशाच पद्धतीने आपण कुरडयाचा चीकही हाटलेला होता, पण कुरडयाचा चीक असतो तो घट्ट असतो, हा चीक असतो तो पातळ खिरीसारखा असतो, तांदळाची खीर जशी बनते आपली तशा पद्धतीचा असतो, त्यामुळे हा चीक हाटायला खूप सोपा असतो. तरीही या चिकामध्ये गुठळ्या होऊ शकतात, म्हणून हा चीक जो असतो तो अशा पद्धतीने हळूहळूच घालायचा आहे. एकदमच जर आपण चीक घातला तर आपलं उकळलेलं पाणी जे असतं ते खूप गरम असतं, एकदमच चीक घातला तर घट्ट गोळा होऊन बसेल, म्हणून कधीही थोडा थोडा चीक घालत जायचंय आणि अशा पद्धतीने मिक्स करत जायचंय. तर माझा इथं सर्व चीक घालून झालेला आहे आणि जे दुसरं पाणी मी एक्स्ट्रा गरम व्हायला ठेवलं होतं ते यामध्ये आता आवश्यकतेनुसार आपल्याला हळूहळू घालत जायचंय. तर कुरडयाचा चीक बनवताना कधीही जेवढा चीक असेल तेवढंच पाणी घातलं जातं, पण पापड्या जेव्हा बनवतो आपण त्यावेळेला तीन पट पाणी लागतं, त्यासाठी पाणी जे आहे ते जास्त गरम व्हायला ठेवायचं. तर पाहू शकता मी सर्व पाणी घालून इथे मस्त असा चीक जो आहे तो हटवून घेतलेला आहे. तर आपला चीक जो आहे तो अशा पद्धतीने झाला पाहिजे, एवढा पातळ झाला पाहिजे. तर आता याला एक पाच ते सात मिनिट पूर्ण वेळ देऊन आपल्याला शिजवून घ्यायचे. तर इथं झाकण ठेवायचे व्यवस्थित आणि याकडे लक्ष द्यायचे. कधी कधी हा चीक जो आहे आपलं दूध जसं उतू जातो तशा पद्धतीने उतूही जाऊ शकतो, त्यासाठी मोठ्या भांड्याचाच वापर करायचा आहे कधीही. आणि इथं मी दोन तीन मिनिटांनी झाकण काढले तर अर्धा चीक आपला शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने एक वेळेला याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून आणखीन दोन तीन मिनिटं याला आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. तर मस्त असा आपला चीक जो आहे तो शिजून तयार होतोय. त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची. हाय फ्लेमवरती ठेवल्यानंतर आपला चीक जो आहे तो खालून करपू शकतो किंवा काळा होऊ शकतो. तर असा करपट वास जो आहे तो पूर्ण आपल्या पापड्याला लागतो, म्हणून मीडियम फ्लेमवरतीच आपला पूर्ण चीक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर एक मी सांगितलं तसं पाच ते सात मिनिट लागतात पूर्ण चीक शिजायला. तर शेवटी जेव्हा आपला चीक शिजतो तेव्हा अशा प्रकारचा दिसायला लागतो, म्हणजे त्यामध्ये पूर्ण एअर बबल जे आहेत ते भरले जातात. तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम एअर बबल दिसायला लागतात त्यामध्ये. तर आणि चिकाचा रंग आहे तोही एकदम पूर्णपणे बदलून जातो. तर आता आपला चीक जो आहे तो छान असा चटचटून शिजून आलेला आहे. तर आता आपला चीक पापड्या घालण्यासाठी तयार आहे, पण तत्पूर्वी मी स्वतःला चीक खाण्यासाठी काढून ठेवते थोडासा. असा चीक खायला खूप छान लागतो, तुम्ही असाच खा किंवा यामध्ये दूध, तूप, साखर घालूनही हा चीक खायला खूप छान लागतो. तर आता आपला चीक शिजून तयार आहे. तर पापड्या घालण्यासाठी काय करायचंय, छोट्या भांड्यामध्ये आपल्याला याच्यातला थोडासा चीक काढून घ्यायचा आहे, कारण पूर्ण चीक जो आहे तो थंड होतो पूर्ण चिकाच्या एकदमच घालायला घेतल्यावर, म्हणून कधीही छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर इथं मी प्लास्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे, यावरती आपल्याला पापड्या ज्या आहेत ते घालून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने चमच्यामध्ये थोडं थोडा चीक घ्यायचा आहे आणि याच्या अशा प्रकारे पापड्या घालत जायचे. तर थंड झालेल्या चिकाच्या पापड्या व्यवस्थित येत नाहीत, म्हणून अशा प्रकारे थोडा थोडा चीक बाजूला काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पापड्या ज्या आहेत ते घालत जायचे. जास्त प्रमाणामध्ये असेल तर दोघी जणी असलात तर पटपट या पापड्या आपल्या घालून होतात, पण एकटीने घालायचं असेल तर अशा प्रकारे आपण थोडा थोडा चीक घेऊन घालत जा, एकदम व्यवस्थित मस्त आपल्या पापड्या बनून तयार होतात. पापड्या घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप पातळ पापड्या आपल्या घालायच्या नाहीत, कारण या आपण प्लास्टिक पेपरवर घातलेल्या आहेत. पूर्णपणे वाळल्याच्या नंतर ते आणखीन वाळ म्हणजे पातळ होतात, त्यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते पूर्ण सुकून जातं, मग या प्लास्टिक पेपरवरून निघत नाहीत.
तर प्लास्टिक पेपर हा एकतर फाटतो तरी नाहीतर आपल्या पापड्यांना चिटकून तरी बसतो, तर तो दिसत नाही, कारण पापडी आणि प्लास्टिक पेपर सेमच कलरचे होतात, म्हणून या अशा प्रकारे हलक्याशा जाड घालायच्यात. तर दिवसभर सुकू द्यायच्यात आणि दिवसभर सुकल्याच्या नंतर पाहू शकता अशा प्रकारे या पापड्या ज्या आहेत त्या हळूहळू प्लास्टिकच्या पेपरपासून वेगळ्या करून घ्यायच्यात. खूप उशीर करू नका, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप ऊन असतं, त्यामुळे या पापड्या ज्या आहेत त्या खूप लवकर सुकतात. तर एक चार ते पाचच्या दरम्यान आपल्या पापड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. हळूहळू काढा, नाहीतर आपला पेपरही फाटू शकतो आणि या पापड्यांना प्लास्टिकही चिटकू शकतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पापड्या ज्या आहेत त्या उलट्या करून ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. याला आपल्याला आणखीन दोन दिवस सुकवायचे. दोन दिवस सुकल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्या पापड्या ज्या आहेत ते तळण्यासाठी रेडी होतात. खायलाही खूप छान लागतात. यामध्ये जिरेही घालू शकतो, पण जिरं घातल्यामुळे चीक जो असतो आपला तो लाल होतो, जिऱ्याचा कलर लाल उठतो त्यामध्ये, त्यामुळे मी जिरं घातलेलं नाही, पण जिरं घातलेलं खायला खूप छान लागतं. तर आता आपल्या पापड्या ज्या आहेत त्या तळण्यासाठी तयार आहेत. तर तेल गरम करून घ्यायचे आणि तेलामध्ये आपल्या मस्त अशा पापड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर सेम कुरडयाची जी टेस्ट असते तशा पद्धतीचीच टेस्ट या पापड्यांनाही येते. तर आपल्याला जर कुरडईचा चीक हाटायला किंवा कुरडई घालायला जमत नसेल तर अशा पद्धतीच्या साध्या सोप्या पापड्या आपण घालू शकतो आणि फ्राय करूनही या मस्त एकदम अशा मस्त बनतात. तर त्यासाठी सोपा असा पर्याय, कुरडईला पर्याय म्हणूनही आपण हे करू शकतो. किंवा मी जसं कुरडया बनवल्या अगोदर आणि राहिलेल्या चिकाच्या या पापड्या बनवल्यात अशा पद्धतीनेही आपण दुसरा प्रकार म्हणूनही करू शकतो. आमच्याकडे रुखवतामध्ये द्यायलाही लग्नामध्ये जेव्हा रुखवत बनवतात तेव्हाही अशा कलर कलरच्या पापड्या बनवल्या जातात, तशा पापड्याही खूप छान दिसतात. तर आजची ही आपली पापड्याची रेसिपी जी आहे ती बनवून तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. एका व्हिडिओसाठी खूप मेहनत घ्यावी लागते, शूटिंग करायचं, वे-, दोन चार दिवस थांबून वेगवेगळं शूट घ्यायचं, ते एडिट करायचं आणि व्हिडिओ बनवायचा. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर तुमच्याकडे अशा पद्धतीच्या पापड्या बनवल्या जातात का याही मला नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि thank you.